या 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 या. कोण आपण?
हॅपी मॅरेज ब्युरोच्या गंगूताई घोटाळे तुम्हीच ना?
हो, मीच ती. काय काम होतं तुमचं?
माझं नाव सुधीर दाते.
सुधीर दाते? अच्छा अच्छा, म्हणजे तुमच्या बहिणीबद्दल तुम्ही?
हो हो.
बर बर.
ही बघा, हीच ती माझी बहीण सुनंदा.
नमस्कार.
ही माझी थोरली बहीण सुमती.
नमस्कार.
आणि हे तिचे यजमान अरविंद साने.
नमस्कार.
नमस्कार.
बसा बसा बसा.
हो. गंगूताई, मागे बँगलोरच्या एका बड्या महाराष्ट्रीय सरकारी अधिकाऱ्याला वधू पाहिजे अशी जी तुम्ही स्त्री मासिकात जाहिरात दिली होतीत ना, तिला 2 महिन्यापूर्वी मी माझ्या या बहिणीच्या माहितीसह आणि फोटोसह तुम्हाला उत्तर पाठवलं होतं.
बोल.
त्यानंतर एकदा तुम्हाला स्मरणपत्र देखील पाठवलं होतं, पण आपल्याकडून काहीच जबाब आला नाही. त्यामुळे आपल्याला समक्ष भेटूनच याबाबतची सगळी चौकशी करावी असा बेत धरून आम्ही इथे आलो.
अहो, मी तुम्हाला त्याचं उत्तर पाठवलं नाही याचं कारण ना, काल सकाळपर्यंत मला त्या पार्टीकडून काहीच उत्तर आलं नव्हतं. अहो, त्यांच्या या स्थळासाठी तुमच्याप्रमाणे अजून 6-7 मुलींचे अर्ज आले.
बर.
मी ते जसेच्या तसे त्यांच्याकडे रवाना केले. अहो, कालच त्यांची तार आली आहे आणि आज ते इथे येणारही आहेत.
होय का?
कदाचित 1 तासापूर्वी ते आलेही असतील.
बर.
अहो, 2 मुली ते इथे बघणार आहेत. त्यात तुमची एक बहीण आहेच.
वा, चांगलं.
हॅलो.
हो गंगूताई, हळू.
हॅलो.
अहो हळू नाही, हॅलो बोला, पण हळू बोला.
हॅलो. हो, हॅपी मॅरेज ब्युरो. मीच गंगूताई घोटळे. आ, आपण कोण बोलताय? दिवाकर? दिवाकर दातार बँगलोरचे? अहो, आत्ताच मी तुमच्या संबंधी बोलत होते. अहो, ती मी सुनंदा दाते BA झालेली हो, जिच्याबद्दल मी तुम्हाला लिहिलं होतं ना, ती.
अहो ती, तिची बहीण, भाऊ वगैरे सगळी मंडळी इथे आलेली आहे. तर ताबडतोब तुम्ही इथे याल ना तर अनायसा तुम्हाला मुलगी बघायला मिळेल. येताय 10 मिनिटात? हो. अहो पण पत्ता सापडेल ना? अहो फायर ब्रिगेडच्या अगदी समोर Shubhmangal mansion, happy marriage bureau अशी पाटी आहेच दारावर. हो या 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 या, वाट पाहतो आम्ही. हो या 10 मिनिटात. हो या. हो ठेवू? भैया बरं झालं तुम्ही मुलीला घेऊन आलात ते. अहो 10 मिनिटात येत आहेत ते.
वा चांगलं.
इश्श, मला याची काही कल्पनाच नव्हती. मी अगदी नेहमीच्याच कपड्यात आले.
अहो छान आहे की हो तुमचं पातळ, यापेक्षा आणखीन त्याचं काय चांगलं पाहिजे.
हां
आता एक काम करा, आतमध्ये खोली आहे, आतल्या खोलीमध्ये जाऊन तुमचं केस पातळ बितळ सारखे करून या. आत कंगवा, पावडर, आरसा, टिकली, कुंकू सगळं काही आहे.
बर.
अक्का, तू चल ना. हो, ये.
जावा तुम्ही पण जावा त्यांच्याबरोबर आणि छान तयार होऊन या बरं का.
5 मिनिटात येत आहेत, काय प्रश्न नाही.
तोपर्यंत मी माझी तयारी करते. हो तुम्ही उभे का? बसा बसा बसा, तुम्ही बसा.
हा हो, बसतो की बसतो. बरं, दिवाकर दातार का नाव त्यांचं?
हो आता नाव सांगायला काही हरकत नाही. दिवाकर गणेश दातार.
दिवाकर.
दिवाकर गणेश दातार.
हो हो हो.
बर, बँगलोरला कोणत्या खात्यात नोकरी करतात ते?
ते काही माहित नाही हो, पण चांगल्या मोठ्या हुद्द्यावर सरकारी नोकर आहे, पदवी आहे आणि 1100 रुपये पगार पण आहे.
आणि वय 32च आहे.
हो 32 संपून कदाचित 33 लागलं असेल.
हां.
ठीक आहे हो, त्याला काय हरकत नाही. आणि तसं म्हणायला गेलं ना तर आमच्या बाबीला,
अय्यो बाबी ना,
अहो म्हणजे आमच्या सुनंदेला हो,
नाही मला पण बाबी म्हणतात ना.
अहो तुमचं राहू दे हो, आमच्या सुनंदेला सुद्धा आता 28वं वर्ष चालू आहे. त्यामुळे 4-5 वर्षांचं अंतर म्हणजे काय फार नव्हे, नाही का?
हो हो.
मग
अहो फोटो आहे, दाखवू तुम्हाला?
अहो कशाला, ते आता समक्ष येणारच आहेत ना.
कशाला?
हो
आम्हाला काळजी एवढीच आहे की त्यांना आमची सुनंदा पसंत पडली पाहिजे, कारण त्यांच्या अपेक्षा फार असणार ना.
हो ना.
हो हो असणारच, पण खरं सांगू का, तरी तुमची बहीण पसंत पडायला मला तरी काही हरकत वाटत नाही. अहो रंगरूपाने ती छान आहे आणि BA आहे.
हो,
हे बघा, त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी जमवणं आमच्याच हातात असतं.
बऱ्याचशा गोष्टी म्हणजे?
हो. अहो त्याचं असं आहे मिस्टर दाते, समजा तुमच्या आणि आमच्या कमिशनच्या टर्म्स ठरल्या तर इतर मुलींचे अर्ज आम्ही त्या पार्टी पुढे ठेवणारच नाही.
बर,
तुमच्याच अर्जाचा जास्तीत जास्त शिफारस करू. कसं मग?
आलं लक्षात आलं.
पुष्कळ अर्ज आले असतील ना स्थळासाठी?
अहो पुष्कळ. हे बघा केवढी मोठी फाईल झाली. त्यातले निवडक 6-7 अर्ज मी त्यांना पाठवून दिले.
पण मग त्यात BA आहेत का कोणी?
BA हो, 5 BA आहेत आणि 2 MA आहेत. अहो पदवीधर मुलींची लग्न जमवणं ही तर आमच्या ब्युरोची स्पेशालिटीच आहे. आणि अंडर ग्रॅज्युएट मुलींच्या लग्नाचे अर्ज ना आम्ही असे कचऱ्याच्या टोपलीत टाकून देतो हो. आजकाल की नाही न शिकलेल्या मुलींच्या लग्नाला एवढी अडचण येत नाही, पण ह्या BA MA झालेल्या मुलींच्या लग्नाला अगदी नकटीच्या लग्नासारखी 1700 विघ्न.
अहो त्यासाठीच तर आम्ही तुमच्याकडे आलोय.
हो ना. तुमच्या कमिशनचं काय म्हणालात?
अहो आधी मुलाला बघून घ्या, मग कमिशनचं ठरवू आपण.
अहो गंगूताई, पण थोडीशी कल्पना दिलीत ना तर बरं होईल आम्हाला.
बोला. त्याचं असं आहे मिस्टर दाते, आम्ही आमचं कमिशन ना प्रत्येक स्थळ लक्षात घेऊन ठरवतो.
बर.
समजा तुम्ही जर आम्हाला म्हणालात की आम्हाला हे स्थळ हवं आहे, तर तुम्हाला हे लग्न ठरवायला आमच्या ब्युरोला 1000 रुपये कॅश द्यावी लागेल.
1000?
हो.
नुसतं कमिशन?
हो दाते, जिथे हुंडाच तुम्हाला 10,000 रुपये द्यायचा आहे, तिथे आमचं 1000 कमिशन म्हणजे किस झाड की पत्ती. आलेच वाटतं ते. बसा बसा बसा.
10,000? फारच खर्चाचं प्रकरण दिसतंय हे. कसं काय आपल्याला झेपणार आहे काय माहीत.
त्यासंबंधी आपण आत्ताच काही बोलूया नको. घरी जाऊ आणि निवांत बोलू.
बर.
या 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 या. ओळख करून देते.
काय?
हे मुलीचे बंधू सुधीर दाते आणि हे त्यांच्या थोरल्या बहिणीचे यजमान अरविंद साने.
नमस्ते. Good evening.
Good evening, good evening.
मी मिस्टर दिवाकर दाता.
हो.
मला वाटतं मुलगी इथे आली असं काहीतरी तुम्ही मगाशी म्हणाला.
हो हो, आली आहे, आत बसलीये.
That's good, that's good, that's good.
me बोलावते मागावून. तुम्ही काय घेणार? चहा, कॉफी की काही थंड मागू?
माफ करा हा, मला काहीच नको. मी आत्ताच एक मुलगी पाहून आलो, त्यामुळे तिथे चहा घेणं मला भागच पडलं. बाकी यांना तुम्हाला काय द्यायचं ते द्या की.
नाही, आम्हाला काही नको. आम्ही आत्ताच घरातून चहा वगैरे घेऊन सगळं आलेलो आहोत.
वाचलं माझं. मग ती मुलगी कशी वाटली तुम्हाला बघून आलात ती?
त्यासंबंधी आपण मागावून बोलू.
बर.
यांच्यासमोर बोलायचं म्हणजे मला जरा आपलं ते का कसंच वाटतं.
कसं?
मुलगी पाहायची आणि त्या फिरत फिरत हिंडत फिरायचं माझ्या मनाच्या सगळं विरुद्ध आहे. I absolutely radical. अहो पण करणार काय? माझ्यासारख्या विलायतेला जाऊन आलेल्या मॉडर्न आणि प्रोग्रेसिव्ह माणसाला, माफ करा, इंग्लंडला 4 वर्ष राहिलेल्या असल्या कारणाने मराठी शब्द आठवायला मला जरा आपलं ते
अडचण पडते.
अडचणच पडते.
अहो, आम्हाला देखील तीच अडचण पडते.
काय म्हणता?
आणि तेही इंग्लंडला न जाता.
बर, तुम्ही बसा हा, मी आले आधी.
हो. हा, तर मी काय सांगत होतो, माझ्यासारख्या एका हायली एज्युकेटेड माणसाने, विलायतेला जाऊन आलेल्या माणसाने आपल्या स्वतःच्या लग्नासाठी एखाद्या मॅरेज ब्युरोकडे धाव घ्यायची, पेपरमध्ये ॲडव्हर्टाईज द्यायच्या आणि मुलींचे ॲप्लिकेशन्स मागवायचे आणि त्या मुली हिंडत गावभर फिरत राहायचं. I really hate myself. अहो, पण करणार काय? धड ना विलायती धड ना स्वदेशी, अशी आजकाल तुमची आमची या देशामध्ये स्थिती होऊन बसलेली आहे. आणि त्याच्यातून माझं सगळं वास्तव्य तिकडे बँगलोरला, अहो म्हणजे कानडी मुलगा तो, आणि संबंध पाहावे तर इकडे आपलं ते हा महाराष्ट्रात.
महाराष्ट्र. हो, मग आपण मूळचे राहणारे कुठचे?
आपलं ते what that, आपलं गुहागरचे.
गुहागरचे?
गुहागरचे.
हो. तर म्हणजे आमचं घर, जागा, जमीन एटसेट्रा एटसेट्रा जे काही आहे ते आमचे अंकलच सांभाळतात. आम्ही कधी तिकडे गेलेलो नाही. आमचं घराणं कट्टर सनातनी ऑर्थोडॉक्स, अहो म्हणजे शास्त्र्यांचं. माझे थोरले बंधू वेदशास्त्र संपन्न दाजी शास्त्री दातार, आपण त्यांचं नाव ऐकलंय की नाही मला माहिती नाही, पण ते इथेच एका टेम्पलमध्ये, आपलं ते टेम्पलमध्ये
हा हा, ते प्रवचन.
हा प्रवचन करत असतात.
कुठे, इथे?
हो, इथेच. मी जो बँगलोरहून आलो ना, तो त्यांच्याच बिराडी गेलो, तिथे सामान ठेवलं आणि मग बाहेर पडलो. हो, त्यांना विचारल्याशिवाय आम्हाला एक पाऊल देखील पुढे टाकता येत नाही. ते आत्ता येणारच होते, पण याच वेळेला त्यांचं ते आपलं ते हा प्रवचन असतं, त्यामुळे त्यांना काही येता आलं नाही.
मग? हा हा, प्रवचन.
अर्थात त्यांना मी इथला पत्ता देऊन ठेवलेलाच आहे, येतीलच ते एवढ्यात.
ठीक आहे.
आपल्याला आणखीन कोणी भाऊ वगैरे?
म्हणजे थोरले दाजी शास्त्री दातार आणि धाकटा नेव्हीमध्ये असतो, कॅप्टन अशोक परांजपे.
परांजपे?
हो, म्हणजे ते आमच्या मामाकडे दत्तक गेलेले आहे.
अच्छा.
असं.
आमच्या थोरल्या बंधूंच्या दृष्टिकोनातून आम्ही असे विलायतेला जाऊन आलेले, म्हणजे बाटलेले असलो ना तरी त्यांचं आमच्यावर विलक्षण प्रेम. माझ्या विलायतेच्या 4 वर्षाचा शिक्षणाचा 20,000 रुपये खर्च हा त्यांनीच केला. त्यासाठी त्यांना आपल्या गुहागरचे राहते घर सावकाराकडे गहाण ठेवावे लागले. 2 उत्तम प्रकारच्या शेती विकाव्या लागल्या. त्यामुळे त्यांना आपला उदरनिर्वाह चालवण्यासाठी हे असं प्रवचन करत गावोगाव फिरावं लागतं. माझ्या कातड्याचे जोडे जरी त्यांच्या पायात घातले ना तरी त्यांच्यावरचे आमचे उपकार, आमच्यावरचे त्यांचे उपकार जन्मभर फिटणार नाहीत.
आपण विलायतेहून कधी परत आलात?
ह्या ख्रिसमसला 3 वर्ष होती.
हो, मीही त्यावेळेला इंग्लंडलाच होतो.
काय म्हणता? तुम्ही इंग्लंडला कुठे होता?
अहो, मी लंडनला होतो, हायगेटला.
अच्छा, मी केम्ब्रिजला होतो. मी लंडनला फारसा कधी येत नसे. केम्ब्रिजवरून मी डायरेक्ट कॉन्टिनेंटवर जायचो. म्हैसूरच्या महाराजांची आणि माझी त्या ठिकाणी ओळख झाली आणि लागली त्यांनी अपॉइंटमेंट ऑर्डर देऊन टाकली.
Appointment order?
वय.
कोणत्या खात्यात?
अर्थात पॉलिटिकल खात्यात, कारण त्याच वेळेला मी पॉलिटिक्स घेऊन MA झालेला होतो.
पॉलिटिकल. अच्छा.
कोणत्या हुद्द्यावर आहात?
आपला ते commissioner of, but I am sorry, माझं काम अत्यंत कॉन्फिडेन्शियल असल्याकारणाने माझा नेमका हुद्दा काय आहे हे सांगण्याची आम्हाला परवानगी नाही. It is a very peculiar job. फक्त गव्हर्नर आणि चीफ मिनिस्टर यांच्याशी काय तो संबंध आमचा येतो. हां, म्हणजे एवढं तुम्हाला सांगितलं ना म्हणजे तुम्हाला माझ्या कामाची थोडीशी कल्पना येईल.
ठीक आहे, ठीक.
या या या.
ही बघा, हीच ती माझी बहीण सुनंदा.
नमस्ते.
या, त्यांना कॉफी द्या.
हो गंगूताई, पण मी नको म्हटलं होतं ना.
अहो, असं कुठे असतं का? अहो, आग्रह करा, द्या.
घ्या ना.
घ्या ना, घ्या ना means
Please, please have it.
Please please have it.
please have it. घ्या ना. That very good, good good.
ही बघा, ही माझी थोरली बहीण सुमती, ह्यांची पत्नी.
नमस्ते. अच्छा, अहो आपण आणि आपण आमच्याबरोबर कॉफी घेणार नाही का?
नाही हो, आम्ही मागवून घेऊ.
No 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 no, it is bad manners. But आपण उभ्या का बसा ना. Please please please.
Thank you.
Thank you. English language, Indian touch. Thank you. या BA आहेत काय?
होय होय.
कोणते विषय घेतले होते BA ला?
इंग्लिश आणि philosophy.
Philosophy, that's a very good. Philosophy म्हणजे माझा अत्यंत आवडीचा विषय.
हा.
अहो म्हणजे पॉलिटिक्ससाठी नंतर मला तो सोडावा लागला.
हा.
हा, बरं ते जाऊ दे. परीक्षा आणि अभ्यास, संसारात त्याचं काय फार महत्त्व नाही. आपल्या विशेष आवडीच्या गोष्टी कोणत्या? हा, म्हणजे कला म्हणा, छंद म्हणा.
सांग बाबी. मला गाण्याची विशेष आवड आहे.
वंडरफुल. मला गाण्याचा, म्हणजे गाणं ऐकण्याचा हो विलक्षण शौक.
हा. हा.
इंग्लंडला असताना मला मराठी गाणं ऐकायलाच मिळत नाही. I go mad when I hear a song. Roses are red my love.
My love.
Mister Sane, I think I am caught behind the wicket.
Yes. <laughs> Sir, I fully agree with you. Anyway, you please continue with the same song you sing just before.
Continue what? And what about the wicket keeper?
<laughs>
ठीक आहे. I finish up my line started. What the line?
Roses are red.
Roses are red, my love, violet blue, sugar is sweet, my love, but not as sweet as you.
वा वा,
Wonderful, wonderful.
इंग्लंडला 4 वर्ष असताना मराठी गाणं म्हणजे ऐकायलाच मिळालं नाही. त्यामुळे माझं डोकं अगदी फिरायची वेळ आलेली होती. टेरिबल. मुंबईच्या एरोड्रोमवर ज्या दिवशी उतरलो ना, त्या दिवशी हिराबाईंचा जलसा होता. त्या जलशाला गेलो तेव्हा कुठे माझं डोकं शांत झालं.
अहो, मग तुम्हाला आमच्या सुनंदेचं गाणं तर फारच आवडेल.
काय म्हणता काय?
म्हण भाभी एखादं.
इश्श, पण साथी वाचून गाणं कसं म्हणायचं दादा?
अगं, साथ कशाला हवी त्याला? तुझ्या आवाजाची आणि तयारीची कल्पना तरी येऊ दे की त्यांना.
हा.
अहो, तुम्हाला साथच पाहिजे ना. हो, थांबा. अनंता, आतनं पेटी घेऊन या हो.
आपल्याकडे पेटी पण आहे.
हो, आमच्याकडे पेटी आहे आणि आमचा अनंता छान पेटी वाजवतात. हे पाहिजे, हे पाहिजे, काढली माझी.
ठीक आहे.
हो, थांबा.
आणि 5 घ्या.
वाजवा वाजवा.
कानात सांग माझ्या, आवडे तुला का? कानात सांग माझ्या, माझी अबोल प्रीती नयना तुझ्या कळे का? कानात सांग माझ्या, आवडे तुला का? कानात सांग माझ्या. नयनात माझी आहे मंदिर यौवनाचे, नयनात माझी आहे मंदिर यौवनाचे, मी न्याहळून बघते मूर्तीत रूप तवचे, फुलमाळ गुंफिलेली कंठी तुझ्या पडे का?
कानात सांग माझ्या, आवडे तुला का, कानात सांग माझ्या. मी ज्योत प्रीतीची ही जळते तुझ्याच साठी, मी ज्योत प्रीतीची ही जळते तुझ्याच साठी, होऊनी तू पतंग गे झेप भेटीसाठी. सद्भाग्य हे सुखाचे नशिबी तरी असे का, कानात सांग माझ्या, आवडे तुला का, कानात सांग माझ्या, कानात सांग माझ्या.
Simply beautiful. गालिबचा का कुणाचा तरी शेर आहे, फसाने खुशी के और अफसाने गम के, फसाने खुशी के और अफसाने गम के, हसी तब तजुर्बे ये दिमाग व दिल के.
वा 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 वा, क्या बात है, क्या बात है.
भले शाबास.
उर्दू वाङ्मयाचा आपला फारच अभ्यास झालेला दिसतोय.
केम्ब्रिजला असताना अलीगड युनिव्हर्सिटीचे उर्दूचे प्रोफेसर काझी एतेशामुद्दीन, आपला तुमच्या नाव माहिती आहे की नाही मला माहिती नाही, पण ते आणि मी आम्ही एकाच खोलीमध्ये राहत होतो आणि त्यामुळे मला हे उर्दू काव्याचं थोडंसं वेड लागलं.
पण ते जाऊ द्या, मला यांचं गाणं आवडलं ना?
अतिशय. अहो, हे गाणं ज्याला जन्मभर ऐकायला मिळणार असेल ना, त्याच्या भाग्याचा हेवाच वाटेल.
अहो, हे भाग्य प्राप्त करून घेणं न घेणं आता सर्वस्वी तुमच्या हाती आहे.
नाही ना, तसं असतं तर फार बरं झालं असतं. अहो, हे सर्व आमच्या